येवला शहर मनमाड महामार्ग इंदोर बेंगलोर हायवेच्या बाजूने वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. दोन्ही बाजूनी दुभाजक साईडपट्ट्या आणि साईडपट्ट्या भरलेल्या नसल्यामुळे या परिसरातील सर्व वाहनधारकांना, दुचाकीधारकांना, मो मोटार वाहनांना देखील अपघातांना मोठ्या प्रमाणात सामोरे जावे लागत आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाचा सर्रास मनमानी भोंगळ कारभार याची राज्य सरकार आणि वरिष्ठ अधिकारी, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव हे त्वरित लक्ष केंद्रित करून जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांना आदेश पारित करणार का? म्हणून साईड पट्ट्या नसल्याकारणाने मोठ्या रांगा लागलेल्या असल्याने साईड पट्ट्याच्या परिस्थितीनुसार या ठिकाणी गाड्यांना जाण्यायेण्यासाठी रस्ता नसल्याने अनेक वाहनधारकांना या ठिकाणी मोठा त्रास आणि अपघातांना सामोरे जाऊन स्वतःचा जीव धोक्यामध्ये आणून अशा परिस्थितीला सामोरे जावे लागत असल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक, मालेगाव, मनमाड, नांदगाव यांचा जो मनमानी कारभार हा त्वरित राज्य सरकार बंद करणार का, अशी मागणी या परिसरातील सर्व वाहनधारकांनी आणि रहिवासी वर्गांनी एका माहितीद्वारे आमच्याकडे दिली आहे.